इंद्रायणीचं पसायदान. दिनांक 28 जून. आयुष्याची संख्याशास्त्रीय सार्थकता. लेखक डॉ. संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. संख्या खूप बोलक्या असतात. आपल्याशी त्या आयुष्यभर बोलत असतात. आपल्या लहानपणी स्नानासाठी आपण टंगळमंगळ केली की आई म्हणायची, कोण करतं पहिलम पेढा स्नान? त्यामुळं आपण चटकन स्नान करायचो. पहिलम पेढा या शब्दातल्या पेढ्यापेक्षाही पहिलम या संख्येचा तो परिणाम असायचा. आपल्याला पेढा मिळणार, तोही पहिल्यांदा पहिल्यांदा. त्यासाठी सगळ्यात आधी आंघोळ केली पाहिजे. आंघोळीत तरी आपला पहिला नंबर आला पाहिजे असं वाटायचं आणि आंघोळ केली जायची. पहिल्या नंबरानं तर आपल्यावर नेहमीच अधिराज्य केलं. दाहो दाहो शंभर, पहिला माझा नंबर, हे तर पिढ्यानपिढ्या चालत आलेलं. आपली पात्रता नसतानाही आपल्याला बरेचदा नंबर एकचा ठरवलं गेलेलं. आपल्याला लोकांनी अद्वितीय नाही तर कमीत कमी अतृतीय तरी म्हणावं असा प्रश्न मला नेहमीच पडत आलेला. एकच संख्या अनेक प्रकारे बोलत असते. दोनाचे चार करणे ह्यातले दोन आणि चार आपल्या नेहमीच्या दोन आणि चारपेक्षा वेगळेच असतात. एक अधिक एक दोन जरी होत असले तरी एक अधिक एक तीनसुद्धा होतात. सात गेले आणि पाच राहिले यातले सात व पाच धास्तावलेले असतात. सात गेलेले असल्यामुळं आणि पाच जाण्याच्या बेतात असल्यामुळं 12 वाजण्यातले 12 नेहमीच 12 वाजवतात. 12 घरच्या बारांची तऱ्हा वेगळीच असते. 36चा आकडा वितुष्ट सांगतो तर 63चा आकडा संतुष्ट असतो. 200% ही नेहमी 100 टक्क्यांवर 100% कुरघोडी करतात. 59% व 60% ह्यांच्यातला फरकाचा 1% एकदम श्रेणीत फरक करतो, तर 60% व 74% ह्यातला 14 टक्क्यांचा फरक एकाच प्रथम श्रेणीत रमतो. संख्यांचा अर्थ, त्याची सार्थकता विशद करणाऱ्या शास्त्राला संख्याशास्त्र म्हणून बहुसंख्य ओळखतात. पण संख्याशास्त्राचं महत्त्व ओळखणारे अल्पसंख्यही नसतात. संख्याशास्त्र हा आपला व्यापार, उद्योग, शिक्षण व औषधोपचाराचा आधार आहे. प्रत्येकाच्या अंगाचं बनियन बाजारात तयार मिळतं ते संख्याशास्त्रीय बहुलक ह्या परिमाणामुळं. संख्याशास्त्र हे गणिताचं अपत्य, पण त्याची प्रकृती आणि संस्कृती गणितापेक्षा सार्थकतापूर्ण वेगळी आहे. संख्यांच्या फरकामधली सार्थकता, निरर्थकता शोधणं, त्यावरून संख्यांच्या गटांना एकत्र किंवा स्वतंत्र ठेवून निर्णय घेणं हे संख्याशास्त्राचं कार्य होय. भारतात संख्याशास्त्र रुजवलं थोर संख्याशास्त्रज्ञ प्रशांतचंद्र महालनोबिस यांनी. पण प्रशांतचंद्रांचं नाव माहीत असणारे अल्पसंख्यही नाहीत. तरीही त्यांचं नाव सार्थक आहे. भारतात पहिली संख्याशास्त्र प्रयोगशाळा, पहिली संख्याशास्त्र संस्था त्यांनीच उघडली.
देशाचं आर्थिक नियोजन संख्याशास्त्राच्या आधारे करता येतं ह्या त्यांच्या विधानातील सार्थकता दुसऱ्या पंचवार्षिक योजनेला त्यांनी दिलेल्या संख्याशास्त्रीय आधारामुळं प्रत्ययाला आली. नमुन्याचं सर्वेक्षण करून संपूर्ण लोकसंख्येचा समस्यांचा अंदाज बांधण्याचा व त्यावर उपाययोजना करण्याचा प्रयोगही त्यांनी भारतात सर्वप्रथम केला. भारत सरकारचे संख्याशास्त्रीय सल्लागार म्हणूनही त्यांचं योगदान सार्थक ठरलं. भारतातलं पहिलं संख्याशास्त्रविषयक नियतकालिकही त्यांनी काढलं. आंतरराष्ट्रीय सांख्यिकीय क्षेत्र व प्रशांतचंद्र ह्यांच्यात कधीच वर्गांतर पडलं नाही. दिनांक 29 जून 1893 ते 28 जून 1972 हा प्रशांतचंद्रांच्या जन्ममृत्यूच्या तारखांमधला फरक त्यांच्या संख्याशास्त्रीय कर्तृत्वानं सार्थक ठरला. आपल्या क्षेत्रात आपल्यालाही असंच आपल्या कर्तृत्वानं सार्थक ठरता यावं.